देवेंद्र फडणवीस आणि ujjwal nikam यांची भेट मला वाटतं पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात जानेवारीच्या महिन्यात झाली होती. आणि तेव्हा मी आधी थोडी निगेटिव्ह होते. मला असं वाटत होतं की ujjwal nikam यांचे चिरंजीव जे आहेत त्यांनी धनंजय मुंडे यांचं बेल ऍप्लिकेशन फाईट केलं होतं, तर खरं न्यायाच्या भाषेत त्यांना ही केस घेता येत नाही, त्यांना रिक्यूज करावं लागतं. पण धनंजय देशमुख आणि देशमुख कुटुंब यांचा प्रचंड विश्वास ujjwal nikam यांच्यावर आहे. आणि खरं बघायला गेलं तर ujjwal nikam यांची क्रेडिबिलिटीवर आपण कोणीच शंका घेऊ शकत नाही. आणि मला असं वाटतं ते अतिशय मुद्देसूद मांडतात आणि न्याय देण्याचा प्रयत्न ते नक्की करतील असं मला देखील वाटत होतं. पण मला असं वाटतं माझ्या मागण्यापेक्षा धनंजय देशमुखांना काय हवं, त्या कुटुंबाला काय हवं हे जास्त महत्वाचं होतं. आणि त्यांनी जे अन्नत्याग आंदोलन केलं होतं त्यातली प्रमुख मागणी हीच होती. वाईट एवढ्या गोष्टीचं वाटतं की ते सुद्धा मागायला 2 महिने लावले आणि ते अन्नत्याग आंदोलन केल्यानंतर त्यांची नियुक्ती केली, हे त्याचं दुर्दैव. मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी तत्पर व्हायला हव्या होत्या, पण SIT म्हणा, जजची नियुक्ती म्हणा आणि आता हे देखील म्हणा, ह्याला तब्बल 2-2 3-3 महिने जे लावले गेले हे खरंच वाईट आहे. असं करू नये. आणि न्याय हा सगळ्यांना समान आहे, जे डायलॉग्स आपण ऐकतो तर खरा तसाच झाला पाहिजे. आता त्यांच्या बाकीच्या ज्या मागण्या आहेत की सगळे जे पोलीस होते जे त्यांच्या बरोबर काम करत होते त्या सगळ्यांना सह आरोपी करा, ही जी कंप्लेंट आहे याची देखील दखल घेतली गेली पाहिजे. एवढंच नाही तर ते बालाजी तांदळे म्हणा, डॉक्टर वायबसे आणि त्यांच्या पत्नी म्हणा, त्यांच्याबरोबर राजेश पाटील, महाजन, शेलार या सगळ्या पोलीस ऑफिसर्सवर सह आरोपी म्हणून कारवाई झाली पाहिजे. मागचे जे SP होते बारगळ, त्यांच्यावर तर खास कारवाई झाली पाहिजे, कारण SP असून त्यांनी पूर्ण जिल्ह्याची जी अक्षरशः विल्हेवाट लावली त्यासाठी त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना देखील सह आरोपी केलं पाहिजे, अशी सगळ्यांचीच मागणी आहे. मला वाटतं देशमुख कुटुंबाची आहे आणि आमच्या सगळ्यांची देखील आहे.